नमस्कार मित्रांनो, जय श्री कृष्णा राधे. जे घडतंय ते चांगल्यासाठीच घडतंय. जे घडत आहे तेही चांगल्यासाठीच आहे आणि जे होणार आहे तेही चांगल्यासाठीच असेल. हे शब्द आहेत भगवान श्रीकृष्णाचे. जीवनात कितीही अंधार असला तरी आशेचा एक दिवा पुरेसा असतो. भगवान श्रीकृष्णाने केवळ गीता सांगितली नाही, तर एक संपूर्ण जीवनशास्त्र दिलं, कधीही न हार मानणाऱ्या योद्ध्यांसाठी. कर्म करत जा, फळाची चिंता करू नकोस, याचा अर्थ काय? तू प्रयत्न करत राहा, कारण फळ तुझ्या हातात नाही, पण कर्म मात्र परिपूर्ण तुझ्या हातात आहे. कोणी काहीही बोलेल, प्रत्येकाला समजवण्याची गरज नाही. श्रीकृष्णसुद्धा गीता फक्त अर्जुनालाच सांगतात, कारण अर्जुन ऐकायला तयार होता. जीवनात संकटं येतात, पण प्रत्येक संकटामागे एक शिकवण असते. प्रत्येक अपयश एक नव्या यशाची तयारी असते. तेव्हाच श्रीकृष्ण सांगतात, माझ्यावर श्रद्धा ठेव आणि स्वतःवर विश्वास. तू कमजोर नाहीस, तुझ्यात अपार शक्ती आहे. फक्त त्या शक्तीला ओळख, जागृत कर. योगस्थः कुरु कर्माणि म्हणजे मन स्थिर ठेवून कर्म कर, कारण शांत मनातच सर्वात मोठा विजय लपलेला असतो. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही थकलात, जेव्हा जीवनात दिशा हरवली, तेव्हा डोळे बंद करा आणि श्रीकृष्णाला आठवा. कृष्ण तुला सोडणार नाही, फक्त तू त्याला सोडू नको. जय श्रीकृष्ण. जग बदलेल, पण गीतेचे सत्य कधीच बदलणार नाही. राधे राधे.